नमस्कार. पारिजात साहित्य समूहातर्फे मी सौ वर्षा आपटे तिची कविता या उपक्रमाअंतर्गत डॉक्टर मानसी पाटील यांची व्यथा ही कविता सादर करीत आहे. व्यथा माझ्या अंतरीची मनोमनी दडपली, व्यथा माझ्या अंतरीची मनोमनी दडपली, कधी ना उलगडली ओठी हसुनी जपली, कधी ना उलगडली ओठी हसुनी जपली. नानाविध भूमिकेत सदा समरस झाले, नानाविध भूमिकेत सदा समरस झाले, दुःख बाजूला सारुनी धर्म निभावत आले, दुःख बाजूला सारुनी धर्म निभावत आले. उरी जपल्या वेदना मनी उसवीत गेले, उरी जपल्या वेदना मनी उसवीत गेले, हरवार पचविले आपुल्यांनीच घात केले, हरवार पचविले आपुल्यांनीच घात केले. ओरखडे मनावरी सारे विसरते घाव, ओरखडे मनावरी सारे विसरते घाव, नच काहीच घडले हसण्याचा आणि आव, नच काहीच घडले हसण्याचा आणि आव. आपुलेच समजुनी दुःख सारे मी सोसले, आपुलेच समजुनी दुःख सारे मी सोसले, आग लागे जरी अंतरी नाही कुणाला कोसले, आग लागे जरी अंतरी नाही कुणाला कोसले. दाह माझ्या काळजाचा जाळतोय शरीराला, दाह माझ्या काळजाचा जाळतोय शरीराला, होते तेव्हाच वेदना माझ्या निस्वार्थ मनाला, होते तेव्हाच वेदना माझ्या निस्वार्थ मनाला. धन्यवाद.